सभागृहातील उपस्थित बंधू भगिनी, मी रेल्वेतून प्रवास करताना एक रेल्वेची सूचना आली की प्रवाशाने उतरताना पायदानावरून उतरताना आणि पायदान आणि फ्ला फ्लाटावरच्या अंतराचं भान द्यावं, त्यामुळे अपघात टाळतील. आणि ही सूचना ऐकताना मला लक्षात आलं की घटनेची एक व्याख्या आहे. भारत घटना म्हणजे सार्वभौम राजकीय सत्ता आणि निरंतर विकास याच्यामधला जो धागा आहे त्या धाग्याला घटना म्हणतात. पायदान जे आहे ती राजकीय सत्ता आहे आणि निरंतर विकास आहे तो फ्लाट आहे. आणि एखादे यात्री त्या पायदानावरून खाली उतरतो तो आपला ना नागरिक आहे आणि त्याला जोडणारा जो दुवा आहे, हा मधला जो दुवा आहे ती घटना आहे. पण भारतीय घटना अशी आहे, त्याचं उद्देशिकाचं तैल पत्र इथं लावलेलं आहे, त्याच्यामुळं सगळंच माझं काम सोपं झालेलं आहे. आपण इथं लक्ष दिलं या तैल उद्देशिकावर तर आपली घटना आपल्याला काय आहे ते सम लक्षात येतलं. म्हणजे आपल्याला काही जास्त कुठं जायचं नाही, पुस्तक मोठं भलं वा वाचायची गरज नाही. ही उद्देशिका जर वाचली तर आपण लक्षात येतं की हे आप मूल तत्व काय आहे. गेल्या सदुसष्ट वर्षात आपण काय गमावलं आणि काय मिळवलं हे जर आपल्याला समजायला पाहिजे तर हे उद्देशिका वाचली पाहिजे. साठ वर्ष झाली, साठ वर्षात आम्हाला काय मिळालं? हा विषय जो आहे तो राष्ट्रीय एकात्मता आणि बंधुतेचं महत्त्व ही हे सगळे जे उद्देश आहे ते ह्या उद्देशिकामध्ये समाविष्ट आहे.
प्रत्येक भारतीय नागरिक हा एकात्म जीवन जगतो आहे. शेतात काम करणारा कुठलाही एक भारतीय नागरिक तो हे एकात्म जीवन जगत असतो. एकात्मता आपल्या सामाजिक, सांस्कृतिक व आध्यात्मिक जीवनात दिसून येते. एकात्मता हे आपल्या जीवनाचा आधार आहे. व्यक्ती, समष्टी, सृष्टी आणि परमेष्टी याची मांडणी अखंड मंडलाकारमध्ये आपल्या पूर्वजांनी केली आहे. देश, जन, संस्कृती मिळून राष्ट्राची संकल्पना साकार झालेली आहे. म्हणून राष्ट्रीय एकात्मता हे आपलं मूल तत्व आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या युगपुरुषाने राष्ट्रीय एकात्मतेशी कधीच फारकत घेतली नाही, तसा त्यांनी प्रयत्नही केला नाही. डॉक्टर आंबेडकरांनी राष्ट्रीय एकात्मतेचा तत्व म्हणून स्वीकार केला. भाट भारतीय घटनेत रेखांकित केलेल्या सर्व संकल्पना ही रूपं आहेत, ही तत्व नाहीत. हा मूळ भेद पाश्चिमात्य विचारवंतांनी केलेला आहे. आपल्या घटनेत काही दोष आहेत, defects of constitution of India, त्याच्यात दोष कुठले तर आपण ही संस्कृ घटना त्याच्यात France, America, Ireland, Australia, Canada या अनेक देशातून आपण काही संकल्पना आपल्या घटनेत सामावून घेतलेल्या आहेत. आपण ही घटना जी आहे ती स्वभाषेत लिख लिहिली गेली नाही. अमेरिकेची घटना बारा पानी आहे. आपली कल कलमं तीनशे पंच्याण्णवच्या वर गे येऊन गेलेली आहे. शंभर वेळा आम आप आमच्या घटनेत बदल केले गेले आणि एकोणीसशे शहात्तरमध्ये आपल्या उद्देशिकेमध्ये सुद्धा बदल केले गेले. त्याच्यामध्ये सार्वभौम स्वातंत्र्य आणि ते सेक्युलर अँड सोशलिस्ट आणि इंटिग्रिटी हे तीन शब्द जे आहेत ते उद्देशिकेत बदल केले गेले आणि हे सेक्युलर, निधर्मी आणि साम्यवाद, सोशॅलिस्ट स्टेट हे दोन शब्द घटनाकाराने, ज्याने घटना तयार केली त्याने म्हटलं की हे दोन शब्द इथं आणण्याची गरज नाही. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. जिथं स्वातंत्र्य आहे, जिथं न्याय आहे, जिथं समता आहे, जिथं बंधुता आहे, तिथं हा सेक्युलर शब्द आणि समाजवाद किंवा इंटेग्रिटी हा हा सुद्धा शब्द आणण्याची गरज नाही आहे. याच्यामुळे आमच्या मनात आणखी विकार उत्पन्न होतात. आम्ही सेक्युलर आहोत का? आम्ही समाजवादी आहोत? समाजवादी समाजवादाच्या संकल्पनेकडे आम्ही जातो. समाजवाद ही संकल्पना वेलफेअर स्टेट, कल्याणकारी राज्य असा अर्थ हा समता जी उद्देशिकामध्ये एकोणीसशे शहात्तरच्या अगोदर ज जो घटनाकारांनी विचार केला होता त्याच्यात समाविष्ट होती. त्याच्यामुळे आमच्या मनात एक परत आता एकोणीसशे शहात्तरच्या नंतर चर्चा झाली, सेक्युलर वर्सेस स्युडो सेक्युलरिझम आणि असे भेद निर्माण करण्याची एक प्रक्रिया एकोणीसशे शहात्तरच्या नंतर चालू झाले. राजकीय घटना ही आपल्या संस्कृतीशी निगडीत असली पाहिजे. आपली घटना आपल्या संस्कृतीशी मूल तत्वाशी एकरूप नाही. भारतीय ग घटना ही गोधडी असं समजलं जातं. कॉन्स्टिट्यू घटनेची व्याख्या अशी केली जाते की constitution is the supreme law of the land and nobody is above and beyond it. मुळात घटना ही सार्वभौम राजकीय सत्तेला व लोकांच्या निरंतर विकासाला जोडण्याचा धागा आहे. आपली अशी धारणा आहे की शरीर माध्य खलु धर्म साधना. घटनेचे तीन प्रमुख उद्देश असे आहेत: व्यक्तीचं जीवन सुखमय करणे, देशांचं देशाच्या सीमांचं रक्षण करणे आणि तिसरं संस्कृतीचं रक्षण करणं होय. गेल्या पा सदुसष्ट वर्षात आपण हे उद्देश साध्य करू शकलो काय, हा एक यक्ष प्रश्न आहे.
बंधुता हा उद्देश साध करायचा असेल तर बंधुत्व हे आपलं तत्व असलं पाहिजे. केवळ रूप असून चालत नाही. न्याय, स्वातंत्र्य, समता हे उद्देश सफल झाले तर बंधुता समाजात रुजू शकेल, अन्यथा नाही. प्रत्येकाला उपजीविकेचे साधन उपलब्ध व्हायला पाहिले पा करून दिले पाहिजे. देव प्रत्येकाला उपजीविकेचे साधन उपलब्ध करून देत नाही नसतो. देश आपल्याला उपजीविकेचे साधन करून देतो, म्हणून देशच आपला देव आहे. आपण प्रत्येकाने आपल्या देशावर निष्ठा असली पाहिजे. कोणी आपण डो काही जण सध्या देश सोडून जाण्याचं बोल बोलतोय, हे चुकीचं आहे. सत्य, तर्क आणि वस्तुस्थिती ही सनातन मूल्ये आम्ही जोपासलेली आहेत. ही मूल्ये देश, काल, परिस्थितीवर आधारलेली नाही. ह्या एकात्म जीवनशैलीपासून आपण सध्या विभक्त विभक्त जीवन पद्धतीचा अंगीकार करीत सुटलो आहोत. शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला एकात्म जीवनशैलीचा परिचय आपल्या जगण्यातून करून दिला आहे. आपण बाबासाहेब आंबेडकरांचा विचार व जीवन हे एकात्म समाजाकडे नेण्याचा मार्ग आहे. आपण आता ठरवायचं आहे, आपण एकात्म जीवनाकडे, एकात्म समाजाकडे वाटचाल करायची की विभक्त जीवनाकडे आणि समाजाचे समाजाचं अंगीकरण करायचं आहे. धन्यवाद.